पोराची काळजी बी तेवढीच घेते त्याच्या पण. बाबड्या काळजी बी तेवढीच करतो माहिती आहे का शंभूची. ब्राउनीची नाही, ब्राउनीची पण शंभूची पण काळजी करतं, पण ते त्याला एवढं तर कळतंय. पिल्लं होते त्यावेळेस बी काळजी करायचे, खाली गेले बाहेर काढायचे बेड खालून. आज कुठे शांत बसलेत बाबा जरा. त्याला काळजी साऱ्यांची असते बाबड्याला. भांडणं बी करते, प्रेम करते त्या एकमेकावर, लाड बी असतो है ना बाबड्या. हं, डोक्यावरून हात फिरव शंभू, डोक्यावरून डोक्यावरून. ए बाळा, ते बघ डोक्यावरून. हां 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 तसंच परत एकदा. कुठं चाललाय साक म्हण नागमोडी? अरे कुठं चाललाय नागमोडी? हां तिकडे जा बाब्याकडे. अरे हुशार आहे रे बाबड्या. बाबड्याला साऱ्यांची काळजी असते, साऱ्यांची, ब्राउनीची, शंभूची. त्रिकुट. उठा रे, उठा, चला.
चला चला उठा.